नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी. भारताला स्वातंत्र्य मिळाले, पण दलित आणि बहुजन समाजाला स्वातंत्र्य मिळाले नाही. आजही अन्याय केला जात आहे. तासगाव येथील वन अधिकारी आणि दलित आणि बहुजनांची घरं आहेत, त्या ठिकाणी नागरी सुविधा उपलब्ध करून दिल्या जात नसल्याने आज दलित महासंघातर्फे सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर लोटांगण आंदोलन करण्यात आले. सांगलीच्या पुष्कराज चौकातून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हे आंदोलन करण्यात आले.
स्वातंत्र्य म्हणून आज 70 ते 75 वर्ष पूर्ण झाले, पण म्हणावं तसं स्वातंत्र्य अजूनसुद्धा दलित आणि बहुजन समाजाला मिळालं नाही असं तासगाव तालुक्यातील नेहरूनगर या ग्रामीण भागातल्या गावाला काही वन अधिकारी भोसले मॅडम यांनी दाखवून दिलेलं आहे. आज 65 ते 70 वर्ष झालं हा दलित समाज त्या ठिकाणी वास्तव्यास असून त्या ठिकाणी त्यांची स्वतःची घरं असून त्या ठिकाणी लाईट, पाणी आणि ग्रामपंचायतचा जो काही कर आहे ती त्या ठिकाणी भरत आहेत. पण त्या भोसले मॅडम आजपर्यंत या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा त्या नेहरूनगरमधल्या रहिवाशांना विरोध झालेला नव्हता. प्रत्येक सोयीसुविधा त्यांना मिळत होत्या. पण या भोसले मॅडम आल्यापासून त्यांनी स्मशानभूमीचं काम अडकून पाडलं, तसंच गटारी रस्त्याचं काम अडकून पाडलं, तसेच त्या ठिकाणी त्यांनी शाळा अनेक योजना आणून पाडलेल्या आहेत. आणि ग्रामपंचायतीला त्यांनी सांगितलेलं आहे, MSCBला सांगितलेलं आहे, इथून पुढे जर कुणी लाईट कनेक्शन मागितलं आणि कोणती विकास कामं मागितली तर करायचं नाही म्हणून भोसले मॅडम या हिटलरशाही त्या ठिकाणी करत आहेत. काही ठिकाणी परतीच्या पावसामुळं या 65 ते 70 वर्षाची घरं पूर्ण निर्जीव होऊन ती पडली गेलीत. त्याचे डागडुजीचं काम व बांधकामाचं काम या नेहरूनगर गावकऱ्यांनी चालू केलं असता या हिटलरशाही भोसले मॅडमांनी ते बंद पाडलेलं आहे. आणि या हिटलरशाही भोसले मॅडमांच्यामुळं आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना सांगायला आलोय की साहेब, आज तुम्हाला लोटांगण घालून आम्हाला हे सांगायचं आहे की त्या भोसले मॅडम कागदपत्राची कुठलीही माहिती न घेता त्या हिटलरशाही करतायत आणि या दलितांच्यावर अत्याचार करतायत. त्यामुळे त्यांच्यावर अट्रॉसिटी ॲक्ट दाखल करा, त्यांना सेवेतनं बडतर्फ करा, त्यांच्या मालमत्तेची चौकशी करा आणि आमची जागा आमच्या नावावर करून द्या. आणि आमची बांधकामं 4 दिवसात जर चालू नाही झाली तर दलित महासंघ स्वतः तिथं जाऊन बांधकामं चालू कर असा इशारा मी जाहीरपणे देतो.